रामकृष्ण हरी माऊली. मागील भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायामध्ये म्हणजेच कर्मयोगामध्ये एकशे पासष्टाव्या ओळीपर्यंत पोहोचलो होतो आणि तेविसाव्या श्लोकापर्यंत भगवद्गीतेच्या आपण पूर्ण केलं होतं. आता यापुढे जाऊन आपण भगवद्गीतेच्या चोवीसाव्या श्लोकापासून आणि ज्ञानेश्वरीच्या एकशे सहासष्टाव्या श्लोकापासून सुरुवात करूया. उत्सिदे युरिमे लोका न कुर्याम कर्म चेदहम संकरस्य च कर्ता स्यामुपहन्यामिमाः प्रजाः. आम्ही पूर्णकाम होऊनी जरी आत्मस्थिती राहुनी तरी प्रजा हे कैसेनी निस्तरेल. आम्ही निरीच्छ होऊन आपल्या स्वस्वरूप स्थितीतच राहिलो तर ही प्रजा कशा तऱ्हेने भवसागरातून तरून पार पडणार आहे. ही आमुची वास पहावी मग वर्तती परी जाणावी ते लोकस्थिती आगवी नासिली होईल. यांनी आमच्या मार्गाकडे पाहावे आणि मग वागण्याची रीत समजून घ्यावी असा प्रकार असल्यामुळे आम्ही कर्म सोडून राहिलो तर ती लोकांची राहणीच बिघडेल. म्हणून समर्थू जो येथे आथिला सर्वज्ञते तेणे सविशेष कर्माते त्यजावेना. म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. सक्तः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विद्वांस्तथा सक्त श्चिकीर्षु लोकसंग्रहम. देखे फळाची या आशा आचरे कामुकू जैसा कर्मी भरू होवावा तैसा निराशाही. पहा, फळाच्या आशेने फलासक्त पुरुष जितक्या उत्सुकतेने कर्माचे आचरण करतो तितक्याच उत्सुकतेने फलाशा नसलेल्या लोकांनीही कर्मे केली पाहिजेत. जे पुढत पुढती पार्थ हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणवनीय. कारण अर्जुना, लोकांची ही वागणुकीची रीत सर्व प्रकारे नेहमी कायम ठेवणे योग्य आहे. म्हणून मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. शास्त्राने सांगितल्याप्रमाणे वागून जगात सरळ मार्गाला लागावे आणि आपण लोकांशी लोक बाह्य वागू नये. न बुद्धिभेदम जनये ज्ञानाम कर्म संगिनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान्युक्तः समाचरन्. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्ने केवी जेवी म्हणून बाळका जैशी नेदावी धनुर्धरा. जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईचे दूध पिते ते पक्वान्न कसे खाणार? म्हणून अर्जुना, ती पक्वान्ने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाला देऊ नयेत तैशी कर्मी जया अयोग्यता तयांप्रती नैष्काम्यता न प्रगटावी खेळता आदी करुनी. त्याचप्रमाणे ज्यांना कर्मे चांगल्या तऱ्हेने करण्याचीही पूर्ण योग्यता आली नाही त्यांना लीलेने देखील नैष्कर्म्यतेचा उपदेश करू नये. तेथे सत्क्रियाची लावावी, तेची ऐकी प्रशंसावी, नैष्कर्मी ही दावावी आचरोनी. त्यास योग्य कर्माची वागणूक लावून द्यावी हे योग्य आहे. त्यांच्याजवळ त्या सत्कर्मचरणाचीच स्तुती करावी आणि कर्मातीत पुरुषांनीही सत्कर्माचेच आचरण करून दाखवावे. तया लोक संग्रहा लागी वर्तता कर्मसंगी, तो कर्मबंधू अंगी वाजैल ना. लोकांच्या कल्याणासाठी जरी त्यांनी कर्माचे आचरण केले तरी ती कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही. जैसी बहुरूपियांची रावो राणी, स्त्री पुरुष भावो नेहमी मनी, परिलोक संपादणी तैशीच करीती. बहुरूपी जेव्हा राजा राणीचे सोंग आणतात त्यावेळी त्यांच्या मनात आपण स्त्री पुरुष आहोत अशी कल्पनाही नसते. तथापि ते जे घेतलेल्या सोंगाची यथास्थितीपणे लोकात बतावणी करतात त्याप्रमाणे लोकसंग्रहाकरता निष्काम पुरुष जरी कर्म करीत असेल तरी त्यांनी त्या कर्माचे बंधन प्राप्त होतच नाही. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमीति मन्यते. देखे पुढिलांचे ओझे, जरी आपुला माथा घेईजे, तरी सांगै का न दटीजे धनुर्धरा. अर्जुना पहा, दुसऱ्याचे ओझे आपण आपल्या शिरावर घेतले तर आपण त्या भाराने दडपले जाणार नाही का, सांग बरं. तैसी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे, तेथे मूर्ख मतिभ्रमे मी करता म्हणे. तैसे प्रकृतीच्या गुणांनी जी बरी वाईट कामे होतात ती अज्ञानी मनुष्य बुद्धिभ्रंशामुळे मी करतो असेच म्हणत असतो. ऐसा अहंकारादी रूढ एक देशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रगटावा ना. अशा रीतीने देहांकार अशा रीतीने देहाहंकार धरणारा व स्वतःस मर्यादित समजणारा जो मूर्ख त्यास हे गूढ तत्वज्ञान उघड करून सांगू नये. हे असो प्रस्तुत सांगी जैल तुझ हित, ते अर्जुना देऊनी चित्त अवधारी पा. हे राहू दे अर्जुना, आता तुला हिताची गोष्ट सांगतो, ती तू चित्त देऊन ऐक. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणा गुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते. जे तत्त्वज्ञानी यांच्या ठाई प्रकृती भावो नाही, जेथ कर्म जात पाही निपजत असे. ती अशी की ज्या प्रकृतीच्या गुणांपासून ही सर्व कर्मे उत्पन्न होतात तिच्याशी ब्रह्मनिष्ठांचे तादात्म्य नसते. ते देहाभिमानू सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही. ते देहाचा अभिमान टाकून गुण व गुणांपासून उत्पन्न होणारी जी कर्मे त्यांचे उल्लंघन करून देहामध्ये उदासीनतेने राहतात. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा नातळती, जैसा काभूत चेष्टा गभस्ती घेपवेना. म्हणून सूर्याच्या प्रकाशात जरी प्राण्यांची सर्व कर्मे होतात तरी सूर्य हा प्राण्यांचा कर्माने लिप्त होत नाही. तसेच हे शरीरधारी जरी असतात तरी ते कर्मबंधाच्या ताब्यात जात नाहीत. प्रकृतेर्गुणसम्मूढाः सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मंदा कृत्स्नविन्न विचालयेत.
येथ कर्मी तोची लिंपे, जो गुणसंभ्रमे घेपे, प्रकृतीचेनि आटोपे वर्ततु असे. या जगात जो प्रकृतीच्या तावडीत सापडून गुणांना वश होऊन वागतो तोच कर्माने बद्ध होतो. इंद्रिये गुणाधारे रहाटती निज व्यापारे, ते परकर्म बलात्कारे आपादी जो. गुणांच्या योगाने इंद्रिये आपापले व्यवहार करतात, म्हणजे त्या दुसऱ्या गुणांनी केलेल्या कर्माचा कर्तेपणा जो बळेचे आपणकडे घेतो तो वर सांगितल्याप्रमाणे कर्माने बद्ध होतो. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्म चेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरोनी मज अर्पावी, परिचित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. सर्व विहिते कर्मे करून ती तू मला अर्पण कर, परंतु चित्तवृत्ती मात्र आत्मस्वरूपीच ठेव. आणि हे कर्म मी करता का आचरेना या अर्था, ऐसा अभिमानू झणे चित्ता रिगो देसी. हे विहित कर्म मी त्याचा करता अथवा अमुक कारण करणारा, मी त्याच्या कर्माचे आचरण करीन असा अभिमान तुझ्या चित्तात येईल तर तो येऊ देऊ नकोस. तुवा शरीरपरा नोहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. तू केवळ देहासक्त होऊन राहू नकोस, सर्व कामनांना टाकून दे आणि मग सर्व भोगांचा यथाकाली उपभोग घे. आता कोदंड घेऊनी हाती, आरूढ पा इये रथी, देह आलिंगीन वीरवृत्ती समाधाने. आता तू आपल्या हातात धनुष्य घेऊन या रथावर चढ आणि आनंदाने ते वीरवृत्तीचा अंगीकार कर. जगी कीर्ती रुढवी, स्वधर्माचा मानू वाढवी, या भारापासोनी सोडवी मेदिनी हे. या जगात तू आपली कीर्ती वाढव व आपल्या धर्माचा मान वाढव आणि पृथ्वीला या दुष्टांच्या ओझ्यापासून सोडव. आता पार्थू निशंकू होई, या संग्रामा चित्त देई, येथ हे वांचूनी काही बोलो नये. आता अर्जुना, संशय टाकून दे आणि या युद्धाकडे लक्ष दे. या प्रसंगी युद्धाविषया दुसरे काहीच बोलू नकोस. ये मे मतमिदं नित्यं नुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धान्वन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. हे अनुपरोध मत माझे, जीही परमादरे स्वीकारीजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठीजे धनुर्धरा. अर्जुना, हा माझा यथार्थ उपदेश जो मोठ्या पूज्य बुद्धीने मान्य करतात आणि विश्वासपूर्वक त्याप्रमाणे वागतात तेही सकळ कर्मी वर्ततू, जाण पा कर्मरहितू, म्हणून हे निश्चितू करणीय गा. ते सर्व कर्म करीत असले तरी ते कर्मरहित आहे असे अर्जुना तू समज. म्हणून हे कर्म अवश्य करणीयच आहे. ये त्वेतदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम सर्वज्ञानविमूढांस्तान्विद्धि नष्टान चेतसः. ना तरी प्रकृती मंतू होऊनी इंद्रियां लळा देऊनी जे हे माझे मत अव्हेरुनी ओसंडिती. नाहीतरी प्रकृतीच्या स्वाधीन होऊन व इंद्रियांचे लाड करून जे लोक ह्या माझ्या मताचा तिरस्कार करून ते टाकून देतात ते सामान्यत्वे लेखिती, अवज्ञा करुनी देखिती, हा का अर्थ वादू म्हणती वाचाळपणे.
ते याला एक साधारण गोष्ट समजतात. जे याच्याकडे अनादराने पाहतात किंवा जे वाचाळपणे याला पुष्पित वाणी म्हणतात. ते मोह मदिरा भुलले, विषय विखे घालले, अज्ञान पंकी बुडाले दिभ्रांत मानी. ते लोक अविवेकरूपी दारूने मत्त झाले आहेत व या विषयारूपी विषाने व्यापलेले आहेत व अज्ञानरूपी चिखलामध्ये फसलेले आहेत असे निःसंशय समज. देखे शवाच्या हाती दिधले, जैसे रत्न का वाया गेले, ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. पहा, प्रेताच्या हातात दिलेले रत्न ज्याप्रमाणे व्यर्थ जाते अथवा जन्मांधाला दिवस उगवल्याचा उपयोग नाही. का चंद्राच्या उदयो जैसा उपयोगा न वचे वायसा, मूर्खा विवेकू हा तैसा रुचेलना. किंवा ज्याप्रमाणे चंद्राचा उदय कावळ्यांना उपयोगी पडत नाही त्याप्रमाणे हा विचार मूर्खांना रुचणार नाही. तैसे जे पार्था विमुख या परमार्था, तयांसी संभाषणा सर्वथा करावे ना. अर्जुना, याप्रमाणे जे या परमार्थाला पाठीमुरे असतील त्यांच्याशी मुळीच भाषण करू नये. म्हणून ते न मानिती आणि निंदाही करू लागती, सांगै पतंगू काय साहती प्रकाशाते. ते या उपदेशाला मानित नाहीत आणि उलट त्याची निंदा देखील करतात, म्हणून त्यांना न सांगणेच बरे. सांग बरं, पतंग प्रकाशाला सहन करू शकेल का? पतंगा दीपी आलिंगन, तेथे त्यासी अचूक मरण, तेवी विषयाचरण आत्मघाता. ज्याप्रमाणे दिव्याला आलिंगन देण्यात पतंगाला अचूक मरण येते त्याप्रमाणे विषयाचरणात अचूक आत्मनाश होतो. सदृशं चेष्टते स्वस्याः प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. म्हणौनी इंद्रिये एके जाणतेनी पुरुखे, लाळावी ना कौतुके आदी करुनी. म्हणून कोणीही शहाण्या माणसाने या इंद्रियांचे लीलेने देखील लाड करू नये. हा गा सर्पेसी खेळो येईल, की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल, सांगे हळाहळ जिरेल सेविलिया काई. अरे, सापाबरोबर खेळता येईल का? किंवा वाघाची संगत नीटपणे शेवटास जाईल काय? सांग बरं, हळाहळ विष प्यायले तर ते पचेल का? देखे खेळता अग्नी लागला, मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे. पहा, खेळता खेळता जर आग लागली आणि मग जर ती बळावली तर जशी आटोपत नाही त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड केले तर ते चांगले नाहीत. एरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना, का नाना भोग रचना मेळवावी. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर या प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या शरीराला नाना प्रकारचे व्यवस्थित भोग का द्यावेत? आपण सायासे करुनी बहुते, सकळ ही समृद्धी जाते, उदो असतू या देहाते प्रतिपाळावे का? आपण अतिशय कष्ट करून जेवढी म्हणून संपत्ती आहे तेवढी सर्व एकूण एक खर्चून रात्रंदिवस या देहाची जोपासना का करावी? सर्वस्वे शिडोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते, तेणे स्वधर्मू सांडूनी देहाते पोखावे काही?
या लोकात सर्व प्रकारे कष्ट करून सर्व प्रकारची संपत्ती संपादन करून आणि मग आपला धर्म टाकून देऊन या संपत्तीने या देहाचे पालनपोषण करावे हे योग्य आहे काय? मग हे तव पांच मेळावा शेखी अनुसरेल पंचत्वा ते वेळी केला के गिवसावा शिणू आपुला. मग हे शरीर पहिले तर पाच भूतांच्या मिलनाने झालेले आहे व ते शेवटी पाच भूतातच मिळून जाणार आहे. त्यावेळी आपण केलेले श्रम कोठून कोठे काढावेत, म्हणजे आपल्या कष्टाचा मोबदला कोणास विचारावा? म्हणून केवळ देह भरण ते जाणे उघडी नागवण या लागी येथ अंतःकरण देयावेना. म्हणून देहाचे पोषण करणे हा उघड उघड घात आहे. याकरता तू देह पोषणाकडे लक्ष देऊ नकोस.